आपण पाहतात रायगड जिल्ह्यातील निर्भीड, निष्पक्ष, बुलंद आवाज, न्यूज Raigad Swabhiman.
रोह्यात राजकीय भूकंप. शिवसेना उबाठा गटाला रामराम ठोकत संतोष खेरटकर, कैलास फुलारे व पिंगळसई गावातील उबाठाचे युवा कार्यकर्ते सूरज खेरटकर यांच्यासहित असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात अष्टमी येथे गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दमदार आमदार श्री महेंद्र शेठ दळवी युवा प्रतिष्ठानच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन समारंभ मुरुड अलिबाग मतदारसंघाचे आमदार श्री महेंद्र दळवी यांच्या हस्ते संपन्न झाला. हे कार्यालय रायगड जिल्ह्यातील सर्वसामान्य गरीब गरजू नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उघडण्याचे सांगण्यात येते. महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानच्या जिल्हाध्यक्षपदी कुमार हर्ष मुरलीधर पाटील यांची निवड करण्यात आली. याचवेळी रोहा तालुक्यातील पिंगळसई विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख श्री संतोष खेरटकर यांनी आपले सहकारी कैलास फुलारे, गावातील युवा कार्यकर्ते सूरज खेरटकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्याचप्रमाणे तालुक्यातील हद्दीतील अनेक नागरिकांनी तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांच्यावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला पाहायला मिळाला. यावेळी आमदार दळवी यांनी हर्ष पाटील याचे कौतुक करत, तू पुढे हो, मी तुझ्या पाठीशी खंबीर आहे. नागरिक समस्या घेऊन हर्षपर्यंत पोहोचला म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचला, असे बोलत हर्ष याचे कौतुक करत विश्वास व्यक्त केला. यावेळी दळवी यांनी लवकरच रोह्यात राजकीय भूकंप होणार, ये तो झाकी है पिक्चर अभी बाकी है, रोहा नगरपालिकेवर यावेळी भगवा फडकणार असे विधान केले. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेले पाहायला मिळते. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे, महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष हर्ष पाटील, शिवसेना मध्यवर्ती जिल्हाध्यक्ष राजाभाई केणी, शिवसेना दक्षिण जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर, शिवसेना शहर प्रमुख मंगेश रावकर, ज्येष्ठ नेते उस्मान रोहेकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना आमदार महेंद्र दळवी म्हणाले की,
खरं तर संपर्क कार्यालय माझे जे युवा प्रतिष्ठान आहे या कार्यालयाचं उद्घाटन आज सोहळा होता. हर्ष आमचे जिल्हा अध्यक्ष त्या प्रतिष्ठानचे आहेत आणि त्यानिमित्ताने आज या मंचावरती प्रवेश सोहळा घेतला. आमचे संतोषजी खैरकर उबाठाचे नेते, त्यांचा आज पक्षप्रवेश झाला किंवा अनेक असे मान्यवर नेते आहेत त्यांचा आज या ठिकाणी प्रवेश झाला. आज आजचा दिवस आनंद निश्चित आहे. रोहा नगरीमध्ये विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा प्रवेश हा पक्षाचं बळ वाढवणं निश्चित आहे. म्हणून आदरणीय आमचे तालुका प्रमुख शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घोसाळकर साहेब आमचे जिल्हा प्रमुख, राजा केने जिल्हा प्रमुख आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्याजी वाडकर आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा आनंदायी सोहळा पार पडला. याचा सगळ्यात जास्त आनंद निश्चित
थेट नगरपालिकेचे इलेक्शन येऊन ठपलेले आहेत आणि रोहा नगरपालिका ही खासदार तटकरेंचा बालेकिल्ला मानला जातो आणि यावर्षी आपली शिवसेनेकडनं जय्यत तयारी झाली आहे. आपली तयारी कशा प्रकारे?
निश्चित तयारी आहे. रोहावासियांचं, रोह्याच्या जनतेचं म्हणणंच असं आहे की बदल झाला पाहिजे. गेले कित्येक वर्ष एक हाती त्यांनी कारभार सांभाळला आहे आणि खरंच त्या लोकांच्यावर अन्याय झाला. आज रोह्यामधले आपण शहरातली बघितली परिस्थिती, डेव्हलपमेंट खूप कमी आहे.
अनेक वर्ष राजकारणामध्ये एस्टॅब्लिश नेते आहेत, खासदार, आमदार, मंत्री, पालकमंत्री सगळी पदं त्यांच्या घरात आहेत, पण रोह्याची प्रगती झालेली नाही आहे. तर रोह्याची जनता अपेक्षित निश्चित आहे. आणि म्हणून मी ज्या मी त्याच्या दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्ताने आल्यानंतर अनेक कार्यकर्ते, नेते सगळे संपर्कात आले. माझी पूर्ण खात्री आहे, ज्या पद्धतीने मुरुडमध्ये मी भगवा फडकवला, रोह्यामध्ये रोहा नगरपालिकेत सहज भगवा फडकवून विजयश्री नक्की प्रकट.
रायगड स्वाभिमानसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज Raigad Swabhiman live channel आणि दाबा बेल आयकॉन.